शिंदे सरकारमधील मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाचे प्रमुख नेते छगन भुजबळ यांनी मुंबईतील सिल्वर ओक येथे जाऊन ज्येष्ठ नेते sharad pawar यांची भेट घेतली होती. विशेष म्हणजे या भेटीच्या आदल्याच दिवशी त्यांनी बारामतीत पवारांवर घणाघाती टीका केली आहे. त्यानंतर मंगळवारी उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या पत्नी आणि राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार यांनी पुण्यातील मोदीबागेत पवारांची भेट घेतली होती. त्यामुळं उलटसुलट चर्चांना उधाण आलं असतानाच आता शरद पवारांनी अजित पवारांना पुन्हा पक्षात घेणार का या पत्रकारांच्या प्रश्नांवर मोजक्याच शब्दात उत्तर देत विषय संपवलाय. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातील राजकीय घडामोडींनी वेग पकडलाय. विधान परिषदेच्या निकालानंतर एकीकडे विधानसभा निवडणुकीच्या तयारीला सर्वच पक्ष लागलेत, तर दुसरीकडे मराठा विरुद्ध ओबीसी वाद पुन्हा एकदा उफाळून आलाय. यावर आता शरद पवारांनी पुण्यात बुधवारी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी विधान परिषदेतील महाविकास आघाडीची कामगिरी, शेकापच्या जयंत पाटलांचा पराभव, राज ठाकरे, छगन भुजबळांनी घेतलेल्या भेटींवर भाष्य केलं. एक वर्षापूर्वी बंड करत शिंदे सरकारमध्ये सहभागी झालेल्या उपमुख्यमंत्री अजित पवारांना घरात जागा आहे का असा सवाल पत्रकारांनी शरद पवारांना केला. त्यावर त्यांनी अगदी रोखठोक आणि तितक्याच सफाईदारपणे उत्तर दिलं. नुसतं उत्तर दिलं नाही तर आपल्या नेहमीच्या शैलीप्रमाणे अजित पवारांच्या घरवापसीबाबतचा सस्पेन्स कायम ठेवला. sharad pawar म्हणाले की घरात सर्वांनाच जागा आहे. त्यानंतर पवारांना पक्षात अजितदादांना जागा असेल का असा प्रश्न विचारला असता त्यावर क्षणाचाही विलंब न करता पवारांनी पक्षात मी व्यक्तिगत निर्णय घेणार नाही, संघर्षाच्या काळात माझ्यासोबत जे मजबूतीनं उभे राहिले त्यांना आधी विचारणार, घ्यायचं की नाही हे ते ठरवतील असं शरद पवारांनी स्पष्टच सांगून टाकलं. पुढे त्यांनी गुगली टाकत जर घ्यायचं ठरवलं तर, पण या सगळ्या जर तरच्या गोष्टी आहेत अशी मिश्किल टिप्पणीही त्यांनी केली.